आज मी शंकराची तीन अशी मंदिरं दाखवणार आहे जिथला परिसर हीच तिथली खासियत आहे. हे आहे राजापूर शहरातलं धूतपापेश्वर मंदिर. इथे असणारा धबधबा आणि त्यामुळे तयार होणारं वातावरण मन प्रसन्न करणारं असतं आणि इथला परिसर जितका मनमोहक आहे तितकंच या मंदिराचं बांधकामसुद्धा. शेकडो वर्ष जुनं पण उद्धार करताना गाभा जपलेलं हे सुंदर मंदिर. एकावर एक असे दोन गाभारे असणारं हे सोमेश्वर मंदिर, जे संगमेश्वर शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर राजवाडी या गावात आहे. इथली जमीन अजूनही शेणाने सारवली जाते. इथे गरम पाण्याचं कुंडसुद्धा आहे, जिथलं पाणी 12 महिने अगदी कडकडीत गरम असतं. आणि समुद्रकिनाऱ्यावर वसलेलं काळबादेवी गावातलं हे रामेश्वर मंदिर. निळ्या आकाशाचं समुद्रात पडलेलं प्रतिबिंब, किनाऱ्यावरची घरं, नारळाचे माड हे सगळं बघितलं की वाटतं प्रत्यक्ष देवानेच हे चित्र रेखाटलं असावं. ratnagiri शहरापासून 15 मिनिटांवर असलेल्या या मंदिराला नक्की भेट द्या.